नमस्कार, मी ऋषिकेश शेंद्रे. MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माझे शिवराय या मालिकेतील चौथ्या भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत. शिवनेरी सोळाशे तीस ते सोळाशे बेचाळीस. फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवजन्म ही महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारी अशी ही घटना. शेकडो वर्ष इस्लामी राजसत्तेच्या जोखडाखाली पिचलेल्या समाजमनाला जणू नवीन संजीवनीच लाभली आणि ते शिवबाच्या बरोबरीने हिंदवी स्वराज्याचे स्वप्न उराशी उराशी बाळगू लागले. या स्वप्नपूर्तीसाठी त्यांनी आपल्या पराक्रमाची शर्थ केली. वेळ पडेल त्यावेळी सर्वोच्च बलिदाने दिली आणि सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाने या सो या सगळ्या प्रयत्नाला सोन्याचा कळस चढला. जेधे शकावलीमधील ही शिवजन्माची नोंद, ज्यामध्ये शिवजन्म सोळाशे एक्कावन्न रोजी शिवनेरीवर झाला असे उद्बोधित होते. शिवरायांचा जन्म झाला त्यावेळी महाराष्ट्रामध्ये मोठी बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मापासूनच शिवाजी महाराजांच्या आव्हानांना सुरुवात झाली होती असे म्हणायला काही हरकत नाही. इसवी सन सोळाशे तीसच्या आसपास दुष्काळात सामान्य जनता होरपळत होती. अन्न पाणी मिळणे मुश्किल होते, ज्यामुळे गावे ओस पडत होती. एकीकडे जनता एवढ्या सगळ्या त्रासाने त्रस्त होती, तर दुसरीकडे राज्यकर्ते परस्परांवर कुरघोड्या करण्यात मग्न. निजामशाही कमकुवत झाली होती. आदिलशाहीच्या दरबारामध्ये अंतर्गत चढाओढी सुरू झाल्या होत्या. कुतुबशाहीने कसेबसे आपले अस्तित्व टिकून धरले होते. मोगल आपला प्रभाव दक्षिणेत वाढवायला सुरुवात केली होती. त्यातच सोळाशे तीस मध्ये शहाजहान याने आपल्या मुघली लष्करासह दक्षिणेत पाय ठेवले. त्यांनी आधीच कमकुवत झालेल्या कुतुबशहाशी सख्य जुळवून घेतले किंवा दबावाने सख्य जुळवून घ्यायला कुतुबशहाला भाग पाडले. आदिलशाही बरोबर तह करून त्याने निजामशाही विरुद्ध मोहीम सुरू केली. शहाजी राजांनी निजामशाही वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू केला, परंतु सोळाशे तीस मध्ये त्यांना शरणागती पत्करावी लागली आणि याचबरोबर निजामशाही संपुष्टात आली. निजामशाहीचा प्रदेश मोगलांनी आणि आदिलशहाने आपापसात वाटून घेतला. शहाजी राजांना आदिलशहाची नोकरी पत्करावी लागली आणि आदिलशहाने त्यांना दूर कर्नाटकात जहागिरी देऊन तिकडे रवाना केले. आदिलशहा शहाजी राजांसारख्या स्वतंत्र वृत्तीच्या माणसाला त्याच्याच प्रदेशामध्ये ठेवण्यास तयार नव्हता.
शिवाजी महाराजांच्या बालपणाच्या काळाबद्दल फार थोडी माहिती उपलब्ध आहे. इसवी सन सोळाशे तीस म्हणजे शिवजन्मापासून सोळाशे छत्तीस पर्यंत शिवाजी महाराज आणि जिजाऊ शिवनेरीवरच वास्तव्याला होत्या असे दिसते. परंतु त्यानंतर सोळाशे छत्तीस ते सोळाशे बेचाळीस पर्यंत शिवाजी महाराज आणि जिजाऊ ह्या कुठे अस्तित्वात होत्या ह्याच्याबद्दल परस्पर विरोधी वर्णन आपल्याला आढळतात. शिवभारतात कवींद्र परमानंद शहाजी राजांच्या वैभवशाली अशा दिनक्रमाचे वर्णन करून पुढे म्हणतात, ज्याप्रमाणे विष्णुरूपी त्या पुत्राच्या योगे भरभराट पावलेला मालोजीचा पुत्र म्हणजे शहाजीराजे हा त्या मुलास पाहून म्हणजे शिवाजी महाराजांस पाहून अत्यंत आनंदित होत असे. मग तो गुणवान मुलगा सात वर्षाचा झालेला पाहून तो मुळाक्षरे शिकण्यास योग्य झाला आहे असे राजास वाटले. प्रधानांच्या समवयस्क पुत्रांसह बुद्धिमान आणि स्पष्ट उच्चार करणाऱ्या त्या मुलाला गुरुच्या मांडीवर बसविले. यापुढे ते असंही म्हणतात, जेव्हा शिवाजीस बारावे वर्ष लागले तेव्हा दूरदर्शी शहाजी राजाने शंकराच्या आज्ञेप्रमाणे या सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि शुभलक्ष्मी अशा शंभूच्या पाठच्या पुत्रास म्हणजे शिवाजी महाराजांस बोलवून पुणे प्रांताच्या अधिकारावर नेमले. यावरून असे ध्वनित होते की शिवाजी महाराज सोळाशे छत्तीस पासून सोळाशे बेचाळीस पर्यंत शहाजी राजांबरोबर बंगळुरास होते आणि त्यांचे प्राथमिक शिक्षण सुद्धा बंगळुरूमध्ये शहाजी राजांच्या देखरेखीखाली पार पडले. सभासद बखरीमध्ये याची हकीकत थोडीशी वेगळी आहे. शहाजी राजे यांस दौलतीमध्ये पुणे परगणा होता. तेथे दादाजी कोंडदेव शहाणा चौकस ठेविला होता. तो बंगळुरास महाराजांच्या भेटीस गेला. त्याबरोबर राजश्री शिवाजी राजे आणि जिजाबाई आऊ ऐशी बराबर गेली. ते समयी राजियास वर्षे बारा होती. निरोप घेते समयी शामराव निळकंठ म्हणून पेशवे करून दिले व बाळकृष्णपंत नारोपंत दीक्षितांचे चुलत भाऊ मुजुमदार दिले. सोनोपंत डबीर व रघुनाथ बल्लाळ सबनीस ऐसे देऊन दादाजी पंत व राजे यांस पुण्यात पुण्यास रवाना केले. यावरून असे दिसते की साधारण सोळाशे बेचाळीस मध्ये शिवाजी महाराज जिजाबाई आऊसाहेब आणि दादोजी कोंडदेव यांच्या समवेत बंगळुरास गेले आणि तेथून येताना शहाजीराजांनी शिवाजी महाराजांच्या बरोबर काही अधिकारी मंडळी पाठवली.
शिवाजी महाराज सोळाशे छत्तीस ते बेचाळीस ही सहा वर्षे नक्की कुठे राहत होते याते यामध्ये जरी हे असे छोटेसे मतभेद आपल्याला दिसले तरी सुद्धा बऱ्याच इतिहासकारांच्या म्हणण्याप्रमाणे इसवी सन सोळाशे छत्तीस पर्यंत शिवाजी महाराज आपल्या आईबरोबर शिवनेरीवर वास्तव्यास होते आणि त्यानंतर सोळाशे छत्तीस मध्ये शहाजी राजांनी जिजाबाईंना शिवबासह पुण्याला आपल्या जहागिरीची व्यवस्था पाहण्यासाठी रवाना केले आणि त्यांच्या हाताखाली सर कारकून म्हणून दादोजी कोंडदेव मलठणकर यांची नेमणूक केली. शिवबा आणि जिजाऊ पुण्यास आले तेव्हा पुणे कसबा एक छोटेसे गाव होते. आदिलशाही आणि निजामशाहीच्या संघर्षात पुणे आणि आजूबाजूचा मुलूक बेचिराख झाला होता. सुलतानांच्या झगड्यात पुण्याची राख रांगोळी झाली होती. पुण्येश्वर, केदारेश्वर, नारायणेश्वर, मोरेश्वर गणपती यांची मंदिरे उद्ध्वस्त झाली होती. प्रजा परागंदा झाली होती. नुकतेच म्हणजे इसवी सन सोळाशे तीसच्या आसपास आदिलशाही फौजेने मुर मुरार जगदेव या सरदाराच्या नेतृत्वाखाली पुणे पूर्ण बर्बाद केले होते. गावाची तटबंदी, वेशी सुरुंग लावून उडवल्या होत्या. घरे, शेते जाळून टाकली होती. आदिलशाही सरदाराने पुणे पुण्यात गाढवाचा नांगर फिरवला. जमिनीत एक लोखंडी पहार ठोकून ठेवली. याचाच अर्थ असा की आता ही जागा राहण्याच्या योग्य नाही. अशा या परिस्थितीमध्ये मसणवाट झालेल्या पुण्यात एक दिवशी सकल सौभाग्य संपन्न वज्रचुडे मंडित राजश्री जिजाऊ साहेब आपल्या लहानग्या पुत्रासह पुण्यात प्रवेशल्या आणि पुण्याचे भाग्य बदलणारा तो क्षण ठरला. जिजाबाईंनी दादोजी पंतांच्या मदतीने पुण्याचा कायापालट केला. लोखंडी पहार काढून फेकली गेली. ज्या गावावर गाढवाचा नांगर फिरवला होता तेथे सोन्याच्या नांगराने जमीन नांगरली गेली. कसबा गणपतीसह देवळांचा जीर्णोद्धार केला गेला. प्रजेला धीर देऊन परत आणले गेले. जमिनी लागवडीखाली आणल्या गेल्या. घरे दारे परत बांधली गेली. जिजाऊंनी प्रजेवर आपल्या मायेची सावली धरली. पुणे पुन्हा एकदा नांदायला लागले. देवाची देवळात आणि प्रजेची घरात स्थापना झाली. जनतेला शिवबाबद्दल प्रेम आणि जिजाऊ साहेबांबद्दल आदर वाटू लागला. त्या सगळ्यांच्याच आऊसाहेब झाल्या. पुण्यात जिजाऊ साहेबांच्या आणि दादोजी पंतांच्या देखरेखीखाली शिवाजी महाराजांच्या शिक्षणाला सुरुवात झाली. त्याचबरोबर शिवबाला सदरेवरचे कामकाज, न्यायनिवाडे याचेही ज्ञान मिळाले. जिजाबाई शिवाजी महाराजांना रामायणातील, महाभारतातील गोष्टी सांगत, ज्यामुळे शिवाजी महाराजांचे व्यवहार ज्ञान सुद्धा वाढले.
दादोजी पंत तर कधी जिजाऊ साहेब सदरेवर बसून न्यायनिवाडे करीत होते. शिवबा हे सारे पाहत होता. त्याला न्याय अन्याय हे समजू लागले. गावामधील निवाडे गावातील प्रमुख गावकऱ्यांच्या गोतसभा भरवून मिटवले, हे सुद्धा शिवाजी महाराजांनी जवळून पाहिले. शिवबाला आता बरेचसे सवंगडी सुद्धा मिळाले होते आणि शिवबा आपल्या सवंगड्यांबरोबर मावळातल्या दऱ्याखोऱ्यात हिंडत होता. याच सह्याद्रीची स्वराज्य निर्मितीत शिवाजी महाराजांना सगळ्यात जास्त महत्वाची साथ मिळणार होती.
पाहता पाहता शिवाजी महाराज दहा वर्षाचे झाले. सोळा मे सोळाशे चाळीस मध्ये शिवाजी महाराजांचे लग्न निंबाळकरांची मुलगी म्हणजे सईबाई साहेब यांच्याशी झाले. चौघड्यांच्या कडाकडात सईबाईने शिवाजी महाराजांना माळ घातली आणि शिवबाच्या पहिल्या राणी सरकार झाल्या. कामाच्या व्यापामुळे शहाजीराजांना शिवबाच्या लग्नाच्या वेळी पुण्याला येता आले नाही आणि म्हणूनच त्यांनी शिवबा आणि जिजाबाई यांना बंगळूरला बोलवून घेतले. शिवाजी महाराज आणि जिजाबाई दादोजी कोंडदेवांसमवेत बंगळूरला गेले. पिता पुत्रांची भेट झाली आणि आई लेकाची सुद्धा भेट झाली. शिवबांचे थोरले बंधू संभाजीराजे हे शहाजीराजांबरोबरच बंगळुरात होते. शहाजीराजांच्या दुसऱ्या पत्नी तुकाबाई यांना सुद्धा एक मुलगा झाला होता, त्याचे नाव एकोजी राजे. संपूर्ण परिवार एकदा एकत्र आला. शहाजीराजे शिवबाच्या लग्नाला हजर नव्हते म्हणून त्यांनी मोहित्यांच्या मुलीशी म्हणजेच सोयराबाईंशी शिवबाचे लग्न अगदी थाटामाटात लावून दिले. काही काळ बंगळुरूमध्ये वास्तव्य केल्यानंतर शहाजीराजे शिवबाला घेऊन विजापूरमध्ये आले. येथे शिवबाला बादशहाच्या संपत्तीची, सामर्थ्याची, त्याचा कारभार कसा चालतो आणि त्याच्या अत्याचाराची सुद्धा चांगलीच कल्पना आली. त्याचबरोबर त्यांनी मराठ्यांची लाचारी सुद्धा पाहिली. विजापुरातून शहाजीराजांनी शिवबाराजे, जिजाबाई आणि दादोजी कोंडदेव यांची पुन्हा एकदा पुण्याला रवानगी केली. शिवबाच्या सानिध्यात राहिल्यानंतर शहाजीराजांना हे कळून चुकले की शिवबाची प्रतिभा अलौकिक आहे आणि हे तेज कोणालाही कोंडता येणार नाही. त्यांचा जन्म वेगळ्या कारणासाठी झाला आहे. शहाजीराजांनी छोट्या शिवबाच्या मधील राष्ट्रनिर्मात्याची झलक पाहिली असावी का? कवींद्र परमानंद शिवभारतामध्ये याच्याबद्दल एक अगदी सुंदर उतारा देतो. त्याने शिवभारतात म्हटल्याप्रमाणे शहाजीराजांना एकदा स्वप्नामध्ये श्री भगवान शंकरांचा दृष्टांत झाला, ज्याच्यामध्ये भगवान शंकर शहाजीराजांना म्हणतात, जो हा तुझा धाकटा मुलगा तुझं समीप शोभतो आहे तो सुलक्षणी मुलगा भगवान विष्णू आहे असे जाण. हा तुझा पुत्र विष्णू हळूहळू वाढत जाऊन सर्व पृथ्वी पदा पदाक्रांत करून यौवनांचा संहार करेल.
ही भक्तवत्सल भगवती पार्वती देवी वेळोवेळी जवळ येऊन त्याचे रक्षण करील. पृथ्वीचा भार हरण करणारा व शत्रुपक्षीय राजांचा संहार करणारा असा हा माझा भक्त सर्वांना अजिंक्य होईल. म्हणूनच हे महत्वाकांक्षी राजा, या शिवनावाच्या महाबाहूची पुणे प्रांताच्या मोठ्या अधिकारावर योजना कर. शहाजी राजांना जाग आली तेव्हा ब्रह्ममुहूर्त झाला होता. मोठ्या आनंदाने शहाजी राजांनी शिवाजी महाराजांची पुण्याला जाण्याची व्यवस्था केली. पुण्यात परत येताना शहाजी राजांनी शिवबांबरोबर आपली अनेक मातब्बर मंडळी दिली. शामराज निळकंठ पेशवा म्हणून आले. माणकोजी दहा तोंडे सरनोबत, बाळकृष्ण हणमंते मुजुमदार, सोनोपंत विश्वनाथ डबीर, रघुनाथ बल्लाळ सबनीस, बाळाजी हरी मजलिस, नरहर बल्लाळ बक्षी. आता शिवबाच्या दिमतीला पूर्ण सरंजाम होता. पुण्यात आल्यानंतर शिवबाच्या कर्तृत्वाला आणि राष्ट्रनिर्मितीला सुरुवात झाली. शहाजीराजांनी शिवबाला पुण्याची जहागिरीचा कारभार पाहायला पाठवला. तर आता आपण शहाजीराजांच्या पुणे जहागिरीचा थोडासा आढावा घेऊया. पुणे परगणा म्हणजेच हवेली, सांडस, पाटस, करेपठार, निरथडी आणि कार्यात मावळ ही सहा तर्फ मिळून पुणे परगणा होत असे. पुणे परगण्याचा पुणे परगणा जहागीर म्हणून शहाजीराजांकडे सोळाशे तीसच्या आधी सुद्धा असावा असे एकंदरीत दिसते. आणि त्याच दरम्यान त्यांनी दादोजी कोंडदेवांची इथे सुभेदार म्हणून किंवा सरकारकून म्हणून नेमणूक केली होती. शहाजीराजे सोळाशे छत्तीस मध्ये आदिलशाहीच्या चाकरीत दाखल होत होते त्यावेळी त्यांना भीमा आणि नीरा यांच्या खोऱ्यातील प्रदेश जहागिरी दाखल देण्यात आला असा उल्लेख आहे. शहाजीराजांच्या या जहागिरीचा विस्तार कुठवर होता या वेगळी वे याविषयी वेगवेगळे उल्लेख आढळतात. शिवभारतकाराने निश्चित प्रदेशाचा उल्लेख न करता आपला देश वगळून निजामशाहीपैकी काही मुलूक मोगलांना तर काही आदिलशहाला दिला असा उल्लेख केला आहे. म्हणजेच आपला हा आपल्या ताब्यामध्ये असलेल्या प्रदेशामधला पुणे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर स्वतःकडे ठेवून शहाजीराजांनी इतर मुलूक मोगलांच्या आणि आदिलशहांच्या आदिलशहाच्या ताब्यात दिला. सभासदाने शहाजीराजे यांसी दौलतेमध्ये पुणे परगणा होता एवढाच उल्लेख एका ठिकाणी केला आहे. मोगलांच्या काही कागदपत्रात बारा मावळ शहाजीराजांकडे होते असा उल्लेख दिसतो.
थोडक्यात शहाजीराजे कर्नाटकात गेले त्यावेळी त्यांच्याकडे असलेल्या जहागिरीचा ठोस असा उल्लेख मिळत नसला तरी पुणे परगणा आणि त्याच्या आजूबाजूचा काही प्रदेश त्यांच्या ताब्यात होता. परंतु सोळाशे छत्तीस ते सोळाशे बेचाळीस पर्यंत शहाजीराजांच्या जहागिरीत इंदापूर, पुणे, सुपे, चाकण आणि बारा मावळाचा काही प्रदेश होता असे दिसून येते. आणि याच सगळ्या प्रदेशाचा कारभार शिवाजी महाराजांच्या हाती आला. आज इथेच थांबू. पुढच्या भागामध्ये आपण माहिती घेऊया स्वराज्य निर्मितीच्या सुरुवातीची आणि स्वराज्याच्या पहिल्या लढाईची. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.